नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वीच्या फेब्रुवारी 2026च्या परीक्षेचे अंतिम वेळापत्रक जाहीर झालेले आहे. ते आपण या व्हिडिओत पाहूया. ते पुढीलप्रमाणे आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी इंग्रजीचा पेपर, दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी हिंदीचा आणि दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी मराठीचा पेपर असणार आहे. सर्व पेपर सकाळी 11 ते 2 या वेळेत असतात.
दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी वाणिज्य संघटन व व्यवस्थापनचा पेपर आहे. 16 फेब्रुवारी रोजी तर्कशास्त्राचा पेपर, 17 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रात गृह व्यवस्थापन व दुपारच्या सत्रात शिक्षणशास्त्राचा पेपर आहे. 18 फेब्रुवारी 2026 रोजी राज्यशास्त्राचा पेपर आहे. 21 फेब्रुवारी 2026 रोजी गणित विषयाचा पेपर असणार आहे कला शाखेसाठी. 23 फेब्रुवारी 2026 रोजी बालविकास, कृषी विज्ञान, तंत्रज्ञान, पशुविज्ञान आणि तंत्रज्ञानचे पेपर असतील. 24 फेब्रुवारी रोजी अर्थशास्त्राचा पेपर, 25 फेब्रुवारी रोजी भारतीय संगीताचा इतिहास, दिनांक 7 मार्च 2026 रोजी भूगोल विषयाचा पेपर, दिनांक 9 मार्च 2026 रोजी इतिहासाचा पेपर आणि दिनांक 11 मार्च 2026 रोजी समाजशास्त्राचा पेपर असणार आहे.
प्रॅक्टिकल आणि तोंडी परीक्षासुद्धा 23 जानेवारीपासून सुरुवात होणार आहेत. विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या वेळापत्रकाचा अंदाज घेऊन आपली परीक्षेची तयारी करावी.